नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. राज्य कर्मचारी आचारसंहिता संदर्भात दिलासादायक बातमी. राज्य कर्मचारी पेन्शनर्स साठी सर्वात मोठी बातमी. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे राज्य कर्मचारी च्या बाबत अत्यंत महत्त्वाची बातमी व आचार संहिता संदर्भात सर्वात मोठी बातमी असून या बातमीचे स्पष्टीकरण करत आहेत. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. राज्य सरकार सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीचे अत्यंत महत्त्वाचे मोठे अपडेट. आचार संहिता शिथिल करण्याच्या संदर्भात महत्त्वाची ही बातमी काय आहे हे जाणून घेऊ आहे. काय आहे या बातमीत, ही बातमी जाणून घेण्यात या संदर्भामध्ये हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. आपण अद्याप ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून कर्मचारी आणि पेन्शनर्स धारकांसाठी महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त बातम्या सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. चला तर बघूया अत्यंत महत्त्वाची बातमी. बघा मित्रांनो, जळगाव जिल्ह्यावरून येणारी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. सध्या जळगाव जिल्ह्यासह राज्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2024 ची आचार संहिता 4 जून रोजी मतमोजणी होईपर्यंत लागू राहणार आहे. जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघात सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या असून जिल्ह्यातील प्रशासकीय नोकर भरती तसेच कर्मचाऱ्यांच्या बदल्याच्या संदर्भात आचार संहिता शिथिल करण्यात यावी अशी विनंती जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी राज्य शासनासह निवडणूक आयोगाकडे केली आहे. जिल्ह्यात सुमारे 66 ते 80 पदासाठी तलाठी कर्मचारी परीक्षा लोकसभा निवडणूक कार्यक्रम लागू होण्यापूर्वी घेण्यात आली आहे. परंतु 16 मार्च रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकाची 2024 ची आचार संहिता केंद्रीय निवडणूक आयोगाकडून घोषणा करण्यात आली. मात्र त्यावेळी आचार संहिता लागू असल्याने तलाठी पदाची परीक्षा घेण्यात आलेल्या युवकांना नियुक्तीपत्र देण्यात आले नाही. तसेच महसूल व अन्य विभागातील कर्मचाऱ्यांच्या बदल्या सर्वसाधारण मे महिन्यात मान्सून पूर्व केल्या जातात. तशाच कर्मचाऱ्यांच्या बदल्यासाठी आचार संहिता शिथिल करण्यात यावी अशी विनंती राज्य शासनासह निवडणूक आयोगाकडे करण्यात आल्याचे जिल्हाधिकारी यांनी सांगितले आहे. बघा मित्रांनो, लोकसभेची आचार संहिता संपल्याबरोबर असल्यामुळे कर्मचाऱ्यांचे बरेच प्रश्न अद्यापपर्यंत प्रलंबित आहेत. त्यामध्ये महागाई भत्ता आहे, पेन्शनरचा बाबत मागणी आहे, तर शिक्षकांच्या कर्मचाऱ्यांच्या बदल्याच्या संदर्भात प्रश्न आहेत, तसेच पेन्शनच्या संदर्भातला प्रश्न आहे, तसेच सेवानिवृत्तीच्या वयाच्या संदर्भातील सर्व प्रश्न आहेत. हे प्रश्न सर्व रखडलेले आहेत. रखडलेल्या पदांना पदभरतीमुळे कर्मचाऱ्यांना सामोरे जावे लागत आहेत. अपेक्षा करत मित्रांनो, लवकरात लवकर आचारसंहिता शिथिल होऊन कर्मचाऱ्याचे प्रलंबित प्रश्न मार्गी लागतील. मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला आणि उपयुक्त वाटला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. नवनवीन अपडेट्स आपल्या सेवेत सदैव ऋणी. निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस सुखाचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much watching for this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.